माझ्या आयुष्यातील पहिलं राजकीय भाषण मी नाथ पै यांचं ऐकलं आणि त्यानंतर शरद पवारांचं. लांजा इथं प्रस्तावित फणस संशोधन केंद्राचं काम अपूर्ण आहे, यासाठी तीन एकर जागाही ठेवली आहे. आपण यासाठी शब्द टाकावा अशी मागणी कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे यांनी माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्याकडे केली आहे. बॅरिस्टर नाथ पै समुदाय केंद्राला शरद पवार यांनी भेट दिली, त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
आयुष्यातलं पहिलं जर भाषण कोणाचं राजकीय ऐकलं असेल तर ते बॅरिस्टर नाथ पैंचं होतं. आणि ते मला वाटतं मी ते पाच सहा वर्षाचा असताना, सहा सात वर्षाला असेल फार फार तर त्यावेळेला मी ते पहिलं भाषण ऐकलेलं आहे. आणि त्यानंतर दुसरं मला वाटतं आपलं असलं ते ते बहात्तर साली त्यावेळी आपण कृषी राज्यमंत्री होता त्यावेळेला मी ऐकलेलं भाषण. अशा दोन्ही मंडळींच्या त्या ठिकाणी मी इथे असताना कृषी विद्यापीठाचा कुलगुरू म्हणून मला त्यांच्यासमोर भाषण करायची वेळ आली बा पन्नास वर्षापूर्वी मलाही वाटलेलं नव्हतं, पण आज तो भाग्य तुमच्यामुळे, अदिती लागल्यामुळे आणि त्यांच्यामुळे लागलं, मी मला खूप खूप भाग्यवान समजतो. जनरली आम्ही अशा भाषणामध्ये बोलायला कधी घाबरत नाही, कारण आम्हाला माहिती असतं, आम्हाला जेवढं माहिती आहे तेवढं समोरच्याला माहिती नसतं शेतीमधलं. पण साहेबांसमोर बोलताना तो प्रॉब्लेम येतो, कारण मी बोललेलो बरोबर आहे की चूक आहे ते कळत नाही, कारण ह्यांना सगळा डेटा माहिती असतो शेतीमधला. बरं, कोकणाच्या बाबतीत माझी अडचण आणखी आहे, कारण कोकणात काय काय झालं हे आधीपासूनच त्यांना माहिती असतं. मला म्हणतात ते आधी ऐकून घेतात ते मला बऱ्याच वेळा म्हणतात ते मला माहिती आहे, मी त्यावेळेला ते बघितलेलं होतं, आता तिथे लावलेल्या झाडाचं काय झालं ते मला सांगा. अशा पद्धतीने त्यांचं बोलणं असतं. आज आपल्यासमोर आहे साहेब, फक्त एक दोन तीन गोष्टी आपल्या बोलणं झालेल्या आहेत, मी ऑलरेडी आपल्याला सांगितलेलं आहे. फणस संशोधन केंद्राचाही एक प्रोजेक्ट आपला पेंडिंग आहे, जे आपण लांजाला करायचं म्हणून आम्ही तीस एकर जागा त्याच्यासाठी ठेवलेली आहे. तात्पुरतं आम्ही फंडिंग मागितलेलं आहे. आपला शब्द म्हणजे आम्ही काय सांगायची गरज नाही, आपण एक शब्द टाकला तर ते फणस संशोधन केंद्र या समाजाची मागणी आहे, जे दुर्लक्षित पिकं आपले त्याच्यावरती काम होऊ शकू. आणि जसं नाथ पै साहेब बोलायचे, ह्या लाल मातीत वाढलेला, तसा लाल मातीत वाढलेला एक कुलगुरू नक्की ते झालं तर आणखी पुढे जाऊ शकेल, एवढं बोलून मी थांबतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.